रमेश दादा नमस्कार. नमस्कार विश्वनाथ भाऊ. <laughs> मी नाही का, मला फोन आलेला, बराच वेळ मी फोनवर बोलत होते. रमेश दादा नमस्कार केला आहे. रमेश दादा नमस्कार केला आहे विश्वनाथ भाऊंनी. तर मी फोनवर बोलत होते म्हणून वेळ झाला. पुन्हा मी बघितलं तर मला वाटलं बंद झाले असेल, बंद झाले असेल असं वाटलं, मग काय मी नाही आले. रमेश दादा, मला नाही का जवळजवळ आठ दिवस होत आलेत मी आहे इथे. आठ दिवस होतील. इथूनच लाईव्ह घेत राहते दररोजची.
विष्णू भाऊ, वर्षाताई पण येणार आहेत का? आशाताई, वर्षाताई कोण कोण येणार आहेत तिकडनं? ओके रमेश दादा. आजारी आहेत. अरे हो, अरे बापरे, हो का? हो का? काय झालं रमेश दादा मग? मला नाही माहिती काय झालं. खूप आजारी आहेत हो का? बापरे. बघते उद्या फोन करते बरं. उद्या फोन करते. समजलं नाही रमेश दादा काय सांगताय. दादांनीच सांगितलं. हो हो, दादांनीच. हो, उद्या फोन करते ना. विशाल भाऊ, उद्या फोन करते, विचारते.
हो हो, समजलं ना रमेश दादा. दादांनीच सांगितलं मला आजार आहे तसं तुम्हाला बोलायचं होतं. समजलं. हो ना, ते त्यांचा आजार पहिलाच होता ना कॅन्सरचा, त्याच्यामुळं. हो, बघते ना रमेश दादा. हो, त्याच्यापेक्षा काही दुसरा आजारच नाही ना त्याच्यापेक्षा मोठा. हो, बघते ना रमेश दादा. <laughs> दोन तारखेला नाही आले तरी मग तीन तारखेला शहापूरला तरी भेटूया. बड्डेचा टायमिंग फिक्स केलाय का, किती वाजता आहे रमेश दादा?
रमेश दादा, विश्वनाथ भाऊ आहेत का? बाय, शुभरात्री. बंद करत आहे. भेटू पुन्हा. का तुम्ही दोनला कुठे आहे <laughs> बाहेर? मी अंबरनाथला आहे ना रमेश दादा. बघते ना, दोन तारखेला येता आलं तर येईल. मी तेच विचारते, बड्डे किती वाजता करणार आहेत ते, रात्री किती संध्याकाळ होईल असं. बाबाजी दादा दादा आले आहेत. नमस्कार बाबाजी दादा. आठ आठ वाजता <laughs> सकाळी, सकाळी का रात्री रमेश दादा? विश्वनाथ दादा नमस्कार केला आहे बाबाजी दादांनी. Okay bye. बाबाजी दादा आले, थांबा आता रमेश दादा दोन मिनिट. करेल बंद. बाबाजी दादांना लवकर झोप येते ना. बाबाजी दादा नमस्कार केला आहे विश्वनाथ भाऊंनी. विश्वनाथ भाऊंची लाईव्ह होती बाबाजी दादा. रमेश दादा नमस्कार, रामकृष्ण हरी. हो, पी एम म्हणजे रात्री समजलं, पण मी मुद्दामून तुम्हाला विचारलंय. <laughs> आता सकाळी कोणी आठला बड्डे करणार आहे का, सहज तुम्हाला विचारलं मी. लिंक पाठवली होती दादांना. हो का? बाबाजी दादांना लिंक पाठवली होती असं. बोला आता, तुम्ही आहेत ना. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. आणि बाबाजी दादा नमस्कार.
दररोज लाईव्ह घेऊन पण नाही सबस्क्रायबर वाढत रमेश दादा. तुमचे किती वाढतात एका दिवसाला रमेश दादा? विश्वनाथ भाऊ, बाबा रमेश दादा किती वाढतात एका दिवसाला? माझे शंभरपर्यंत जातात. बाबाजी दादांना पण सांगितलं, बाबाजी दादा शेतकरी आहेत, त्यांना सुट्टीच नाही ना. अरे देवा, आतापर्यंत माझाच आवाज बंद होता. हो का बाबाजी दादा? दोन वेळा फसवले बाबाजी दादांनी. हो का रमेश दादा? किती वाढतात सबस्क्रायबर एका दिवसाला ते सांगा. विश्वनाथ भाऊ किती वाढतात? रमेश दादा येणार आहेत, येणार आहेत, नक्की येणार आहेत. आवड आहे पण सवड नाही ना. <laughs> शंभर वाढतात एका दिवसाला. <laughs> शंभरच्या वरती नाही जात. रोज दहा बारा. हो ना, खूप शेतीचं काम पाहिलं मी. हो रमेश दादा, रोज दहा बारा. विश्वनाथ भाऊ दहा बारा नसतील वाढत, कारण शॉर्ट व्हिडिओला वाढतातच. असं लाईव्ह चालू केली ना की दहा पंधरा मिनिटात थोडीशी पब्लिक असते ना, मग त्यामुळे थोडीशी वाढतात सबस्क्रायबर. मी रात्री पण बारा वाजता घेतली असेल, केलेली चालू. आमचे काहीच वाढत नाही ताई खरंच. हो का <laughs> रमेश दादा? आता बघा माझे आता किती आहेत, आज पाचशे पूर्ण होतील आणि बाकी उद्या बघा. बाबाजी दादा बोला.
ताई, तुम्ही आत्ता अंबरनाथलाच राहायला गेलात का? नाही रमेश दादा, बहिणीला गावाला जायचं होतं ना, बहीण गावाला गेलेले, मग तिच्या मुलांसोबत राहायला बोलवलेलं आठ दहा दिवस. गाडी खूप वेगाने गेली व पुढे जाऊन जेवायला थांबले आहे. <laughs> माझ्या पुढे गेलात तुम्ही. लाईव्हला जास्त पब्लिक असते ना, मग वाढतात ना सबस्क्रायबर. आपला टाइमपास करत आहे यूट्यूब बाबा. हो, बरोबर आहे. <laughs> लाईव्ह चालू केले का सगळेजण हजार काय हजेरी लावायला येतात ना, शंभर, दीडशे, दोनशे, नंतर जातात हजेरी लावून. व्हिडिओ पण मी भरपूर टाकते ना रमेश दादा. वायफाय आहे ना, मग टाकते व्हिडिओ आणि म्हणूनच लाईव्ह घेते. मग तुम्ही या दोनला फसवू नका. बघते ना, पूर्ण प्रयत्न करेन, सांगितलं ना. दोनला नाही आले तरी पण नक्की भेटायला येईलच. परीचं बड्डे गिफ्ट घेऊन येईल मग, पण येईलच. आपण मग यूट्यूब बाबाचा टाइमपास करायचा. हो हो, सांगितलं ना विश्वनाथ भाऊंनी येणार आहेत ते. बाबाजी दादा हसायला आलंय हो ना. बाबाजी दादा, तुम्ही व्हिडिओ पाठवणार होते, नाही पाठवले. <laughs> माझ्या फोनमध्ये बॅलन्स नाही बाबाजी दादा. मी ते हॉटस्पॉट म्हणजे वायफाय आहे ना, त्याच्यावरतीच व्हिडिओ वगैरे टाकत असते. बॅलेन्स संपलेला आहे फोनमधला. आहेत का रमेश दादा? बोला, कमेंट करा की बंद करू. शुभरात्री. <laughs> दुसऱ्या लाईव्हमध्ये भेटू थोड्या वेळाने.
आज जास्त वेळ लाईव्ह झाले, अर्धा तास होत आला. बाय, शुभरात्री. बाबाजी दादा, रमेश दादा आणि विश्वनाथ भाऊ, बाय.